नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आपण खूप दिवस झाले व्हिडिओज यूट्यूबवर अपलोड केले नव्हतं. तर अ, आता मी डेली सेशन्स अपलोड करणार आहे. तर त्या सेशन्समध्ये काय असणार आहे की नॉर्मली आपण जे ट्रेड करतो तर ते ट्रेड मी अ, थोडे थोडे ट्रेड्स कसे आपण अ, काय लॉजिकने आपण ट्रेड घेऊ शकतो किंवा nifty ऑप्शन्समध्ये बाईंग करू शकतो, तर थोडे थोड्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. अ, तर अ, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की डी एम करा, इन्स्टावर मेसेज करा, सबस्क्राईब करा. तर अ, आपण अ, आता जरा nifty बोलू. लास्ट मी तुम्हाला अ, तुम्ही लास्ट एक मूव बघितला असेल nifty चा, जो मूव होता अ, बारा सप्टेंबरचा. अ, तुम्ही स्क्रीनवर बघत असाल, हा तो मूव होता. इथून जो ब्रेकआउट आला होता तो खूप मोठा ब्रेकआउट होता आणि म्हणजे आपण इमॅजिन नाही करू शकत. nifty चं एक्सपायरी होती आणि खूप छोटे छोटे प्रीमियम्स होते, वीस रुपयाचे डायरेक्ट दोनशे दोनशेपर्यंत गेले होते. आणि हा ब्रेकआउट मी पण कॅप्चर नाही करू शकलो. तर पण जी ट्रेंड लाईन फॉलो केली, म्हणजे आपण बोलतो की प्राईस ॲक्शन तर खूप खूप महत्त्वाचा आहे. तर आपण अ, सध्या इथे लेवल्स बघतोय, तर खूप सारे आता इथे सपोर्ट आहेत. चोवीस नऊशेचा घ्या, पंचवीस हजार दोनशेचा घ्या nifty मध्ये. आणि आता सध्या nifty माझ्यामध्ये बुलिशच आहे. जोपर्यंत हे ही जी आपली सपोर्ट लाईन आहे ही ब्रेक नाही करत तोपर्यंत आपण खालचा ट्रेड नाही घेणार. पण जोपर्यंत ह्या लाईनच्या वर आहे तर आपण मी तर बघणार की नेहमी बायमध्ये बसायला ऑप्शनमध्ये. तर बघूया आपण अजून कोणते ट्रेड्स आपल्याला बघता येत आहेत का. तर आपण स्टार्ट करूया M N M. M N एमचा जो ट्रेड आहे तो पण त्यांनी पण सध्या बघा हा रेजिस्टन्स लेवल आहे ना क्रॉस केला आहे फिफ्टीन मिनिट्सच्या टाईमवर. तर आपण इथे बाईंग प्लॅन करू शकतो. ठीक आहे, बघूया इथे काय होते. नेक्स्ट आहे सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये पण सुद्धा बघा ही लेवल जी आहे ही ब्रेक केली आणि इथे थोडा सपोर्ट पण भेटतोय. तर बघूया उद्या ओपन झाल्यानंतर इथे काय ॲक्शन होते. मी असे एक पर्टिक्युलर मी एक लिस्ट बनवली माझे फेवरेट स्टॉक आहेत त्यांचे, तर तुम्ही पण बनवू शकता. तर आपण दररोज त्याच्यामध्ये बघतो की कोणकोणते म्हणजे कोणकोणत्या ट्रेडमध्ये आपल्याला चांगले अपॉर्च्युनिटी भेटत आहेत, त्या हिशोबाने मी ते स्टॉक ॲड केलेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या हिशोबाने तुम्हाला वाटतात की ते स्टॉक चांगला प्राईस ॲक्शन दाखवतात, तुम्हीसुद्धा ते ॲड करू शकता. हे फिन nifty चा चार्ट आहे. फिन nifty चा चार्ट पण तुम्ही बघू शकता. नॉर्मली त्याने जो ब्रेकआउट केला आहे त्या ब्रेकआउटच्या रेंजमध्ये सध्या आहे. आणि इथे पण आपण बघू शकतो फिन nifty मध्ये एक एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. फिन निफ्टीमध्ये जो वरचा वरची जी स एकदम सपोर्ट लाईन आहे, रेजिस्टन्स लाईन आहे, ही बघा, ही जर ब्रेक झाली तर खूप मोठा माझ्या मते अपमूव येऊ शकतो. इथे आपण मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवतो. हे बघा, ते खूप मोठा अपमूव येऊ शकतो जर ही लाईन ब्रेक झाली तर. ठीक आहे, फिन nifty, कारण मंगळवारी हिची एक्सपायरी असते, मंगळवारी डायरेक्ट एक्सपायरी होईल याची, कारण सोमवारी तर मार्केट बंद आहे. नेक्स्ट आहे टायटन. टायटनने पण ब्रेकआउट दिला, पण टायटनसाठी एक टायटनची एक ट्रेंड लाईन आहे जी मी फॉलो करते खूप दिवस झाले. ती ट्रेंड लाईन जर क्रॉस होते, जर त्याचं डाऊन साईडला फॉल होतोय तर खूप मोठा फॉल होणार आहे. सध्या ते अप ट्रेंड चालू आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये नाही लक्ष घालू शकत. सेम मी तर सध्या निफ्टीवर फोकस करतोय, कारण निफ्टीची जी प्राइस ॲक्शन आहे सध्या खूप बाईंगमध्ये चालू आहे. तर माझ्या मते आपण बघू शकतो फिफ्टीन मिनिटचा जो टाईम फ्रेम आहे तो खूप खूप म्हणजे खूप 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 महत्त्वाचा आहे. तर खूप साऱ्या गोष्टी आणि खूप सारे मी हेच तुम्हाला सांगतोय की जे आपण ट्रेड घेतोय ते ट्रेड जे आहे आपण एका लॉटवर किंवा शंभर क्वांटिटी बस निफ्टीमध्ये जे काही ऑप्शन बाईंग करतोय, कारण आपण आता जे ट्रेड घेणार आहे ते फक्त आणि फक्त एकदम प्राइस ॲक्शन आणि लॉजिक ट्रेडवर असणार आहे. एक तो मॅक्स टू मॅक्स एक ते दोन ट्रेड, त्याच्यावरती आपण ट्रेड घेणार नाही, ओव्हर ट्रेडिंग अजिबात नाही. तर ज्या लेवल्स आहेत त्या लेवल्सवर आपण ट्रेड घेणार. बाईंगमध्ये प्रॉफिट होतो असं नाही बोलू शकत, बाईंगमध्ये लॉस होतो, बाईंगमध्ये पण प्रॉफिट होतो. तुम्ही जर प्रॉपर प्राइस ॲक्शन घेतलं तर तुम्हाला प्रॉफिट होणार. तर मी तुम्हाला तेच सांगतोय की ज्या लेवल्स आहेत त्या लेवल्स जर आपण प्रॉपर ड्रॉ केल्या, आता मी इथं पण तुम्हाला सांगतो इथं निफ्टीचा ब्रेकआउट येऊ शकतो. जर निफ्टीने ही लेवलसुद्धा जर प्रॉपर रिटेस्ट करून क्रॉस केली, ब्रेकआउट दिला तर ही लेवल पण निफ्टीची खूप जबरदस्त जाईल. तर आपण आता आपण जो सेशन स्टार्ट केले ते आजपासून स्टार्ट केले, तर आपण डेली जे काही निफ्टीच्या व्हिडिओज आहेत, nifty किंवा माझे स्टॉक असतील त्याच्या प्राइस ॲक्शनवर आपण मी डेली एक ॲनालिसिस देणार आहे, त्या ॲनालिसिसवर आपण ट्रेड करणार नेक्स्ट डे. सर जर सुरुवात तर झालेली आहे, तर बघूया आपण आता नेक्स्ट सेशनमध्ये काय होते. तर मी डेली व्हिडिओ टाकत जाईन आणि तुम्हाला डेली भेटत जावा. ठीक आहे, thank you.